शिक्षक बांधवांनो नमस्कार. Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही घेऊन आलेलो आहोत C T E T P Y Q म्हणजेच मागील वर्षांमधील म्हणजे दोन हजार एकवीसमधील मराठी पेपर एकचा झालेला पेपर, त्याचं संपूर्ण सोल्युशन या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. मित्रांनो, जर या व्हिडिओची आपल्याला पी डी एफ हवी असेल म्हणजे या सोल्युशनची पी डी एफ आपल्याला हवी असेल तर आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन त्या ठिकाणी ही पी डी एफ आपण डाउनलोड करू शकता. जाऊयात पुढे, ॲक्च्युअल जो आपला पेपर आहे त्या पेपरकडे जाऊयात आणि त्या ठिकाणावरून आपण संपूर्ण पेपर हा सॉल्व करूयात. मित्रांनो, हा भाषा एकचा पेपर आहे आणि हा याचा जो काही संच आहे म्हणजे सेट आहे तर तो आय आहे. बघा, तर भाषा एकचा पेपर हा आपल्याला या ठिकाणी प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव ते एकशे वीसमध्ये आपल्याला सूचना दिलेली होती, त्याप्रमाणे हे सोडवायला सांगितलेला होता. बघा मित्रांनो, एक्क्याण्णव ते नव्याण्णव या प्रश्न जे आहेत त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक उतारा देण्यात आलेला होता आणि तो उतारा आपल्याला वाचून पुढे त्याचे प्रश्न द्यायचे होते. मित्रांनो, जर आपण कधी-कधी सम आपल्याला म्हणजे वाटत असतं की आपण सगळे प्रश्न अगोदर उतार्यावरचे वाचून घेऊ आणि नंतर मग उतारा वाचू, तर तसंही चालेल मित्रांनो. प-, परंतु उतार्यावरच्या जो काही कंटेंट आहे तर कंटेंटवरती काही थोडेफारच प्रश्न आहेत, म्हणजे पुढे आपल्याला म्हणजे आपलं लॉजिक लावून सुद्धा या ठिकाणी प्रश्न, प्रश्नांची उत्तरे सोडवता येणार आहेत. तर मग आपण काय करूयात मित्रांनो, आपण प्रत्यक्षात हा उतारा एकदा वाचून घेऊ आणि मग सोड सॉ सॉल्व करूयात हे एक्क्याण्णव ते नव्याण्णव प्रश्न. तर बघा, या ठिकाणी हा उतारा आहे. बघा, बघूयात मग. राजकारणी समाजसुधारक यांनी समाज घडवला, उन्नत केला, पण समाज समाजाला सुसंस्कृत केलं. बघा, त्यांची, अ, त्याची अभिरुची घडवली ती कलावंत कलाकारांनी. माणसाचा इतिहास जिथपासून आहे तिथपासून माणसाचं मन कोणत्या ना कोणत्या कलाविष्कारामध्ये गुंतलेलं दिसतं. आपल्या भावना, विचार, मनात उठणारे तरंग, उरी बाळगलेली स्वप्न शब्दात व्यक्त होऊ शकणार नाहीत अशा कल्पना, आपला विरोधी सूर, अबोध मनाच्या कोपऱ्यात चाललेली खळबळ आदींचा आविष्कार करण्यासाठी माणूस कोणत्या ना कोणत्या कलेचं माध्यम अगदी सुरुवातीपासून वापरत आलेला आहे. मित्रांनो, यावरून लक्षात येते की पूर्ण कला आणि कलाकार यांच्यावरचा हा उतारा चाललेला आहे. बघा, जेव्हा संवादाची भाषा निर्माण झाली नव्हती तेव्हाही कलाद्वारे संवादाचे सेतू उभारले गेले.
दुसऱ्या सहस्त्रकात पृथ्वीच्या पाठीवर जिथे कुठे संधी लाभली तिथे कलावंतांनी मानवी इतिहासाला पुढे नेणाऱ्या अजरामर कलाकृती सादर केल्या. कधी राजश्रयाने तर कधी सत्ताधाऱ्यांचा रोष पत्करून, कधी अनुकूल परिस्थितीत तर कधी प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी उच्च कलाविष्कार केला. त्या त्या काळाचं समाजचित्रण केलं, सूक्ष्म निरीक्षण नोंदवली, न रुचणाऱ्या गोष्टींबद्दल नकार नोंदवले, तरल संवेदना व्यक्त केल्या. अशा कलाकृतीद्वारे त्यांनी कधी समाजाला प्रभावित केलं तर कधी विचार प्रवृत्तही केलं. चित्रकला, शिल्पकला, स्थापत्यकला, अभिनय, नृत्य, नाट्य, गायन, संगीत, चित्रपट निर्मिती अशा अनेक विविध कला रुजल्या, विस्तारल्या, बहरल्या. लोकांनी त्या कलाकृतींना वा कलाकारांना कधी डोक्यावर घेतलं तर कधी त्यांच्यावर टीकेची झोड उठवली. कलाकारांनी उच्च दर्जाच्या कलाकृतीमधून लोकांना आनंद दिला, त्याचप्रमाणे त्यांच्या आंतरिक व्यथा वेदनाही सर्जनशीलतेने अभिव्यक्त केल्या. एखाद्या कुंचल्याचा फटकारा, एखादी मर्मभेदी तान, छेडलेली तार, संवेदनाची तीव्रता व्यक्त करणारं एखादं गाणं, एखाद्याचा एक एखादाच पदन्यास किंवा एखादाच बोलकं दृश्य लाखो करोडो लोकांमध्ये क्षणार्धात कंपनं निर्माण करण्यास पुरेसं झालं. हा कलाक्षेत्राचा इतिहास आहे. असा उच्च निर्मितीचा, सृजन सृजनाचा क्षण पकडण्यासाठी आसुसणाऱ्या कलावंतांनी भौतिक सुखाची पर्वा केली नाही. हलाखीत दिवस काढले, हा सुद्धा इतिहास आहे. या कलावंतांनी मानवी जीवन समृद्ध केलं, सामाजिक राहणीमानाला परिमाण दिलं, माणसाच्या अभिरुचीवर, सौंदर्यदृष्टीवर सुसंस्कार केले, विचारांची क्षितिज विस्तारली, जीवनाकडे पाहण्याचा व्यापक दृष्टिकोन निर्माण केला. या सहस्त्रकात नानाविध कलाकारांनी आपल्या परिसस्पर्शाने मानवी संस्कृतीला आकार दिला व तिचं संवर्धन केलं. प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षपणे मानवी समाजाला विधायक दृष्टी देणारे सर्जनशील कलावंत जगाच्या कानाकोपऱ्यात होऊन गेलेले आढळतात. तर असा हा उतारा आहे मित्रांनो. आणि मग याच्यावरती आधारित काही प्रश्न आहेत आणि त्यानंतर आपण आता एक्क्याण्णव पासून एकशे वीस पर्यंतचे जेवढे काही प्रश्न आहेत ते या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. बघा, प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव आहे, सर्जनशीलतेचा क्षण पकडण्यासाठी कलावंतांनी कोणत्या गोष्टीची तमा बाळगली नाही? तमा बाळगली नाही म्हणजे पर्वा बाळगली नाही, पर्वा केली नाही. मग भौतिक सुख, संवेदनाची तीव्रता, सौंदर्यदृष्टी, परिसस्पर्श हे चार पर्याय आपल्या समोर आहेत. मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर इथे आपल्याला पाहायला मिळेल. बघा, बघा या ठिकाणी सृजनाचा क्षण पकडण्यासाठी आसुसणाऱ्या कलावंतांनी भौतिक सुखाची पर्वा केली नाही, म्हणजे या ठिकाणी उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बघा, वरील उतार्यात लेखकाने प्रामुख्याने कोणाचे वैशिष्ट्य अधोरेखित केले आहे? चार पर्याय आपल्या समोर आहेत मित्रांनो, आणि याला कुठं का बघायची गरज नाही, उतार्यात शोधायची गरज नाही. पर्याय क्रमांक तिसरा हे त्याचं योग्य उत्तर मिळतंय. सर्जनशील कलावंतांचे योगदान यावरती थोडक्यात प्रामुख्यानं लेखकाने वैशिष्ट्य अधोरेखित केलेले आहे.
त्र्याण्णवा प्रश्न आहे या ठिकाणी, आनंद, कीर्ती, व्यथा, सौंदर्य हे शब्द कशाचे उदाहरण आहे? तर जर आपण पाहिलं तर आनंद, कीर्ती, व्यथा, सौंदर्य हे मित्रांनो भाववाचक नाम आहेत. त्यानंतर चौऱ्याण्णवा प्रश्न आहे, व्यापक शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सुचवा. तर बघा, व्यापक हा म्हणजे मोठा असतो, तर त्याचा योग्य उत्तर आहे विरुद्धार्थी शब्द तो म्हणजे संकुचित. संकुचित म्हणजे कसा असतो तर तो मर्यादित असतो असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंच्याण्णव आहे, समाजाकडून कलावंतांना प्रसंगी कोणकोणत्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला? तर हे सुद्धा आपण वाचल्या लक्षात आलेलं आहे. बघा, हे चार पर्याय वाचले की लक्षात येते आपल्या. तर याचं योग्य उत्तर आहे अतोनात स्तुती तर कधी खरपूस समाचार. म्हणजे कधी कधी त्यांना सामोरं सुद्धा जावं लागलेलं आहे, टीकेची झोड जे आपण म्हण मग वाचताना पाहिलेलं आहे. लेखकाच्या मते समाजाचे राहणीमान कशामुळे सुस्कारित झाले, म्हणजे तिथे थोडक्यात संस्कारित आहे ते, तसं तेच या ठिकाणी म्हणता येईल सुसंस्कारित. तर बघा, आपल्याला सांगता येईल तर कशामुळे, तर हे याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो कलावंतामुळे, कारण हा उताराच सगळा कलावंतांवर चाललेला आहे. तर मग कलावंत म्हणजे या उतार्यातले हिरो आहेत आणि ते त्याचं उत्तर आहे. सत्त्याण्णवा प्रश्न जर आपण पाहिला तर मानवी इतिहास पुढे नेण्यासाठी कलावंतांनी काय केले? तर कलावंतांनी या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की बघा इथं चार पर्याय आहेत. तर या ठिकाणी अजरामर कलाकृती सादर केलेल्या आहेत. त्यानंतर अठ्ठ्याण्णवा प्रश्न आहे, संवादाची भाषा निर्माण होण्यापूर्वी कोणत्या माध्यमातून माणसा माणसात संवाद निर्माण होत असे? तर चार पर्याय आपल्या समोर आहेत मित्रांनो आणि त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे माणसा संवाद निर्माण होत असे तर तो आहे विविध कला, विविध कलाच्या माध्यमातून. आणि नव्याण्णवा प्रश्न आहे, आसुसणे या शब्दाची नेमकी अर्थछटा व्यक्त करणारा पर्याय निवडा. तर अर्थछटा म्हणजे थोडक्यात आसुसणेचा समानार्थी शब्द आपल्याला विचारलेला आहे. तर आसुसणे म्हणजे याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे तीव्र इच्छाशक्ती. चला त्यानंतर आता या ठिकाणी कविता आहे आणि कवितेवर आधारित हे म्हणजे एक शंभर ते एकशे पाच प्रश्न आहेत, तर त्यावरती आपण बघूयात. माणूस माणूस मतलबी रे माणसा, तुले फार हाव तुझी हक हाका केल आशा. माणसा माणसा तुझी नियत बेकार, तुझ्याहून बरं गोठ्यातलं जनावर. भरला डाडोर भुलीसनी जातो सूद, खाईसनी चारा गाय म्हैस देते दूध. मतलबासाठी मान माणूस डोले, इमानाच्यासाठी कुत्रा शेपूट हाले. माणसा माणसा कधी होशीन माणूस, लोभासाठी झाला माणसाचा रे कानूस. बघा या प्रकारची अशी कविता आहे. म्हणजे थोडक्यात माणसाला माणूस करण्यासाठी ही कविता या या ठिकाणी आपल्याला या परीक्षेसाठी आलेली आहे. आणि मग आता त्याचे जे आहेत ते चार पर्याय आपल्यासमोर, म्हणजे प्रश्न आहेत पाच आणि ते एकाचे चार पर्याय आपल्यासमोर. हाव हाव या शब्दाचा समानार्थी आशय कोणता? तर आता आपल्या लक्षात येतंय इथं लोभ आहे. बघा, हावचा समानार्थी शब्द. कवयित्रीच्या मते, आता कवयित्रीच्या मते आपला मतलब साध्य करण्यासाठी माणूस काय करतो आपल्या सर्वांना माहिती आहे. तर बघा या ठिकाणी उपकार, हावरटपणा, कृतज्ञता आणि कृतज्ञता. तर बघा या ठिकाणी आपल्याला जर पाहिलं तर ओळ आहे एक बघा कवी कवितेमधली की भरला काहीतरी डाडोर, हां बघा, भरला डाडोर भुलीसनी जातो सूद. म्हणजे याचा अर्थ थोडक्यात म्हणजे काम झाल्यानंतर थोडक्यात विसरून जातो, म्हणजे हे कृतज्ञता असं त्याचं या ठिकाणी उत्तर आपल्याला पाहायला मिळेल. बघा त्यानंतर एकशे दुसरा म्हणजे प्रश्न आहे, माणसाकडून कोणती साधी अपेक्षा कवयित्रीने व्यक्त केली आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि चार पर्याय आपल्याला आहेत, ते म्हणजे माणसासारखे वागण्याची या ठिकाणी कवयित्रीने थोडक्यात अपेक्षा व्यक्त केली, कारण त्या ठिकाणी ओळ आहे एक, माणसा माणसा काय इकडे कधी होशीन माणूस अशी ओळ आहे. म्हणजे यावरून आपल्या लक्षात येते माणसासारख्या वागण्याची अपेक्षा केलेली आहे. माणसापेक्षा कोण अधिक चांगलं असं कवयित्रीला वाटतं? तर कुत्रा, गोट्यातलं जनावर, चारा आणि गोठा. तर जर या ठिकाणी आपल्याला पाहिलं तर आपल्याला सांगता येईल की कुत्रा नाही, इथं बघा कुत्रा शेपूट हले तो विषय बसत नाहीये. मग इथं काय सांगितलंय की गोठ्यातलं तुझ्याहून बरं, म्हणजे माणसाहून अधिक बरं म्हणजे कोण आहे, गोठ्यातलं जनावर आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन त्याचं उत्तर आहे. त्यानंतर माणसाची कोणती वृत्ती कवयित्रीला चांगली नाही असे वाटते? तर बघा माणसाची कोणती वृत्ती तर ती आहे ती म्हणजे हाव. माणसाला हाव असते आणि त्या हाव जी आहे ती वृत्ती माणसाची चांगली नाही, कारण बघा तुले फार हाव तुझी हाका केलं आशा असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून मग आशा ही वृ सॉरी हा हाव ही वृत्ती चांगली नाही. सामान्य नाम नसलेला पर्याय शोधा. सामान्य नाम नसलेला, गाय, म्हैस, कुत्रा हे सामान्य नाम आहेत, परंतु इमान इमान हे मात्र काय नाहीये, तो सामान्य नाम नसलेला पर्याय आहे असं आपल्याला सांगता येतं. कारण इमान म्हणजे हे थोडक्यात त्यांचं इमानदारीसाठी वापरलेलं जे इमान आहे, म्हणजे याचा अर्थ तो भाववाचक नाम आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. चला त्यानंतर एकशे सहावा प्रश्न आहे तो म्हणजे व्याकरण शिकवण्यासाठी पुढीलपैकी कोणती पद्धत परिणामकारक ठरेल? तर बघा जर आपण पाहिलं तर या चार पर्याय आपल्या समोर आहेत, बघूयात.
पण तर याचा आहे संदर्भ देऊन व्याकरणाच्या नियमांचा करून दाखवणे. ही थोडक्यात योग्य म्हणजे प परिणामकारक ठरू शकते. त्यानंतर एकशे सातवा प्रश्न आहे, सामाजिक आदान-प्रदान या संकल्पनेचा संबंध कोणाशी आहे? तर बघा, सामाजिक आदान-प्रदान म्हणजेच सोशल इंटरॅक्शन. सोशल इंटरॅक्शन हे कोणा सांगितलेले? वायगोत्स्कीनं सांगितलेलं आहे. आणि म्हणून मग हे त्यांच्या सिद्धांताचा तो काय आहे? कोर आहे, गाभा आहे. बघा, त्यानंतर एकशे आठ आठवा प्रश्न आहे, भाषा आत्मसात करताना पुढीलपैकी कोणती बाब मुलांना मदतरूप ठरते? तर चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे भाषा आत्मसात करताना तर इतर मुलांसोबत खेळलं पाहिजे, ही थोडक्यात बाब मुलांना मदतरूप ठरू शकते. त्यानंतर पुढीलपैकी कोणत्या परिस्थितीत मूल नैसर्गिकरित्या भाषा आत्मसात करतात? चार पर्याय आपल्या समोर आहेत मित्रांनो आणि त्याचं योग्य उत्तर आहे सभोवतालच्या पर्यावरणात एकापेक्षा अधिक भाषा असणे. असं ज्यावेळेला असेल तर या परिस्थितीमध्ये मुलं नैसर्गिकरित्या भाषा आत्मसात करत असतात. संहिता वाचनाच्या बाबतीत कोणती गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे? त्यामध्ये मग याचं योग्य उत्तर आहे संहितेचा अर्थ लावणे. बघा, त्यानंतर एकशे अकरावा आहे, पुढीलपैकी कोणते भाषा शिक्षणाचे उद्दिष्ट नाही? बघा, भाषा शिक्षणाचे उद्दिष्ट नसलेला या ठिकाणी पर्याय आपल्याला शोधायचा आहे. चार पर्याय आहेत आपल्यासमोर आणि मग भाषा शिक्षणाचे उद्दिष्ट नसलेला जो पर्याय आहे तो म्हणजे प्रयत्नपूर्वक विचार मांडणे. त्यानंतर ध्वनिशास्त्रीय जागरूकतेचा संबंध कोणाशी आहे? बघा, चार पर्याय आपल्या समोर आहेत मित्रांनो आणि त्याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे वाचन क्षमता. बघा, वाचन क्षमता जर पाहिलं तर हे ध्वनिशास्त्रीय जागरूकता हे प्रामुख्यानं आपण जर पाहिलं तर हे वाचन शिकण्याशी संबंधित असते आणि म्हणून मग ध्वनिशास्त्रीय जागरूकता हिचा संबंध वाचन क्षमतेसाठी असतो किंवा त्याच्याशी आहे. त्यानंतर बघा, नॉम चॉम्स्कीच्या मते भाषेच्या संदर्भात कोणती गोष्ट मुलांमध्ये जन्मतः असते? बघा, आपण पाहिलं तर तर त्यांच्यामध्ये जन्मतः आत्मसात करणे ही त्यांच्यामध्ये कॅपॅसिटी असते, थोडक्यात ॲक्वायर करणं म्हणजे. म्हणून मग त्याला आप आपण जर पाहिलं, आपण आपले व्हिडिओ आहे बघा याच्यावरती लॅड लॅडवरती म्हणजेच लँग्वेज ॲक्विजिशन डिव्हाइस असं आपल्याला सांगता येईल. म्हणून मग हे लॅड लॅड हे थोडक्यात आत्मसात करण्यावरच नॉम चॉम्स्कीने सांगितलेला तो घटक आहे, भाग आहे. त्यानंतर भाषिक कौशल्या कौशल्य कशा प्रकारे शिकविले गेले पाहिजे? तर भाषिक कौशल्य हे समग्रपणे शिकवले पाहिजे, लक्षात राहू द्यायचं आहे. कारण भाषिक कौशल्य हे श्रवण, भाषण, वाचन, लेखन हे सगळे स्वतः एक एक स्वतंत्रपणे न शिकवता ते एकात्मिक किंवा समग्र इंटिग्रेटेड म्हणता येईल त्याला. तर तशा पद्धतीने आपण शिकवलं पाहिजेत. त्यानंतर एकशे पंधरावा प्रश्न आहे, शिक्षिका मुलांना चित्र काढणे आणि रंग भरण्यास प्रवृत्त करते, यातून ती काय साध्य करू इच्छिते? चार पर्याय आपल्या समोर आहेत. म्हणजे तर ती काय करू शकते, शिक्षिका काय करू साध्य इच्छिते, तर ती क्रियात्मक क्षमता विकसित करणं हे थोडक्यात ती काय करत असते, म्हणजे मोटर स्किल तिला डेव्हलप करायची असते किंवा ती थोडक्यात तिला साध्य करायची असते, जी की लेखनासाठी आवश्यक आहे. सुरुवातीला जर आपण पाहिलं तर मुलांना रेषा रेषा ड्रॉ करायला लावणं किंवा वेगवेगळे आकार ड्रॉ करायला लावणं, ते हात वळण्यासाठी म्हणून त्यांना मोटर स्किल असं आपण म्हणत असतो. त्यानंतर एकशे सोळावा प्रश्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, मौखिक भाषा क्षमता विकसित करण्यासाठी पुढीलपैकी कोणता सराव सर्वात मदतरूप ठरतो? तर चार पर्याय आपल्या समोर आहेत मित्रांनो आणि त्याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे भूमिकाभिनय. बघा, त्यानंतर एकशे सतरावा प्रश्न आहे, इयत्ता तिसरीची शिक्षिका मुलांना पाठातील कथेच्या घटनांची योग्य क्रमाने मांडणी करण्यास सांगते, असे केल्यामुळे कोणती बाब सुधारते? तर बघा, चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे वाचन आकलन. कारण कथेतील घटना क्रमाने लावणे हे मुलाला कितीही थोडक्यात आपण जर पाहिलं तर किती समजलं किंवा थोडक्यात कॉम्प्रिहेन्शन जे असतं आपण म्हणजे ते थोडं आकलन किती झालेलं आहे ते समजण्यासाठी सुधारत या मांडणी क्रमाने साठी म्हणजे होत असतं, त्यावरून वाचन आकलन सुधारत असतं. त्यानंतर एकशे अठरावा प्रश्न आहे या ठिकाणी, इयत्ता दुसरीची शिक्षिका वर्गात वेगवेगळ्या वस्तूंवर त्यांचा परिचय करून देणाऱ्या पट्ट्या चिटकवते, यामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष वस्तू आणि शैक्षणिक साहित्य यांचा सहसंबंध जुळवता येतो. असे केल्याने विद्यार्थ्यांच्या कोणत्या क्षमतेत भर पडते? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक आहे तीन, ते म्हणजे शब्दसंग्रह. शब्दसंग्रह वाढते, व्होकॅब्युलरी वाढत असते. एकशे एकोणीसावा आहे, मुलांच्या मुलाच्या भाषिक क्षमतेचे मूल्यमापन करण्यासाठी पुढीलपैकी कोणती पद्धती कमी महत्त्वाची आहे? कमी महत्त्वाची आहे असं विचारलेलं आहे. तर भाषिक क्षमतेचं मूल्यमापन करण्यासाठी लेखन सराव ही पद्धत कमी आहे, कमी महत्त्वाची आहे. त्यानंतर एकशे विसावा आणि शेवटचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांची भाषिक क्षमता विकसित करण्यासाठी पुढीलपैकी कोणता प्रश्न विचारणे अधिक मदतरूप ठरेल? तर चार पर्याय आपल्या समोर आहेत मित्रांनो. तुम्हाला आवडलेल्या पुस्तकाचे नाव सांगा, पसंती या शब्दाचा वापर करून वाक्य तयार करा, आपला आईसोबतचा एखादा संवाद लिहा, तुम्ही वाचलेल्या कवितेच्या कवीचे नाव सांगा. तर ज्या वेळेला म्हणजे ओपन माइंडेड क्वेश्चन्स जे असतात तर ते आपल्याला ह्याच्यानं सांगता येईल, आपला आईसोबतचा एखादा संवाद लिहा. हे हा जो प्रश्न आहे हा मुक्तोत्तरी प्रश्न आहे, म्हणून मग तो ओपन एंडेड प्रश्न ज्या ज्या वेळेला विद्यार्थ्यांची भाषिक क्षमता विकसित करण्यासाठी तो विचारला तर अधिक मदतरूप ठरू शकतो. तर अशा प्रकारे हे आपण तीस प्रश्न या ठिकाणी मराठीचे सोडवलेले आहेत. याचे जर उत्तरांची जर यांच्या थोडक्यात आपल्याला म्हणजे पी डी एफ हवी असेल सोल्युशनची तर ती आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन डाउनलोड करू शकता. थांबूयात या ठिकाणी. धन्यवाद.